पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये 26 पर्यटकांचा मृत्यू झालाय. त्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळलेली आहे. दहशतवादी आणि पाकिस्तानला कायमची अद्दल घडवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. यातच आता भारत सरकारनं एक मोठं पाऊल उचललंय. भारतानं फ्रान्ससोबत 26 राफेल मरीन विमानांसाठीचा करार केलाय. त्यामुळे भारताच्या नौदलाची ताकद वाढणार आहे. मात्र या करारामुळे पाकिस्तानची घाबरगुंडी उडाली आहे.
पहलगाम हल्ल्यानंतर भारताचं मोठं पाऊल. राफेलचा करार, पाकचा थरथराट. भारताच्या ताफ्यात येणार 26 राफेल मरीन विमानं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने घेतलेल्या भूमिकेमुळे आधीच पाकिस्तानची पाचावर धारण बसली आहे. कायदेशीर स्ट्राईक केल्यानंतर भारत आणखी काहीतरी कठोर पाऊल उचलणार या भीतीखाली पाकिस्तान आहे. त्यामुळे पाक लष्करातही हालचाली सुरू आहे. मात्र आता भारताने उचललेल्या एका मोठ्या पावलानंतर पाकिस्तानचा थरथराट झालाय, कारण भारताने फ्रान्ससोबत 26 राफेल मरीन विमानांचा करार केलाय. या करारामुळे पाकिस्तानची अक्षरशः घाबरगुंडी उडाली आहे. भारताने फ्रान्ससोबत 26 राफेल मरीन विमानांचा हा 63,000 कोटींचा करार केलाय. याआधी भारतीय हवाई दलाच्या ताफ्यात 36 राफेल विमान आहेत. आता भारतीय नौदलाच्या ताफ्यात ही 26 राफेल विमानं सामील होणार आहेत आणि त्यामुळे भारतीय नौदलाची ही ताकद वाढणार आहे.
36 Rafale M naval variant jet घेतल्यामुळे एक प्रकारे भारताच्या नौदलाची क्षमता ही आणखी मजबूत झालेली आहे आणि इंडियन ओशन रिजन म्हणजेच हिंद महासागरामध्ये एक प्रकारचं डेटरंट म्हणजेच दुश्मनानं आपल्या नौदलाकडे नजर वर करून पाहू नये यासाठी ही मूव्ह अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. राफेल हा तसा फिफ्थ जनरेशन फायटर जेट मानला जातो. एक प्रकारे आंतरराष्ट्रीय जगतामध्ये महाबली अशा प्रकारची त्याची ओळख आहे आणि आता हाच महाबली फ्रान्सकडून, फ्रान्सच्या दसॉल्ट एव्हिएशन कंपनीकडून भारताच्या नौदलाला मिळाल्यामुळे नक्कीच भारताच्या नौदलाची क्षमता वाढलेली आहे.
राफेल मरीन विमानांची वैशिष्ट्ये काय त्यावर एक नजर टाकूया. रेंज 3700 किलोमीटर आहे, वेग 2200 किलोमीटर प्रति तास, 50,000 फूट उड्डाण क्षमता आहे. आण्विक संयंत्र हल्ला आणि जहाज विरोधी स्ट्राईक करणं या विमानांमुळे शक्य होणार आहे. 9 टन वजनाची शस्त्र वाहून नेण्याची क्षमता आहे. मिड एअर रिफिलिंग आणि प्रगत रडार तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. अतिशय सखल ठिकाणी उतरता येतं. राफेल मरीन हे सध्याच्या राफेल विमानांपेक्षा अधिक प्रगत आहे. 10 तासांपर्यंत फ्लाईट डेटा रेकॉर्ड करू शकतं. लष्कर, नौदल आणि वायुदलाच्या जर ताकदीचा अंदाज घेतला तर भारत पाकिस्तानपेक्षा खूप बलाढ्य आहे.
यात फ्रान्ससोबत झालेल्या 26 राफेल मरीनच्या या करारानंतर भारतीय नौदलाच्या ताकदीत मोठी भर पडली आहे. फ्रान्ससोबत झालेल्या या राफेल मरीनच्या करारानंतर पाकिस्तानची मात्र चांगलीच घाबरगुंडी उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.